नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ऐतिहासिक वस्तू आणि सेवा कर आज मध्यरात्रीपासून देशभरात लागू होणार. संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये होणार विशेष कार्यक्रम. विरोधी पक्षांनी घातला बहिष्कार. गुजरात दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं विविध योजनांचं लोकार्पण. एनईएफटी आणि आरटीजीएस या निधी हस्तांतरणासाठी रिझर्व्ह बँक उद्या खुली राहणार. भारताचे पितामह दादाभाई नौरोजी यांच्या 100व्या पुण्यतिथीनिमित्तानं देशभर आदरांजली. आणि आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतल्या सामन्यात भारताचा वेस्ट इंडिजवर 7 गडी राखून विजय. आणि आता सविस्तर वृत्त. वस्तू आणि सेवा कर आज मध्यरात्रीपासून देशभरात लागू होणार आहे. केंद्र सरकारनं विविध राज्य सरकारं आणि राजकीय पक्षांबरोबर केलेल्या प्रदीर्घ चर्चेनंतर जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कराला अंतिम रूप देण्यात आलं. करांच्या 4 स्तर प्रणालीच्या या व्यवस्थेमुळे संपूर्ण देशात वस्तूंच्या किमती समान राहतील. आज मध्यरात्री 12 वाजता संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये जीएसटीच्या शुभारंभाचा कार्यक्रम होणार आहे. काँग्रेस, समाजवादी पक्ष, राष्ट्रीय जनता दल, डावे पक्ष, द्रमुक, तृणमूल काँग्रेस या राजकीय पक्षांनी या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय जाहीर केला आहे. दरम्यान या राजकीय पक्षांनी बहिष्काराच्या निर्णयाचा पुनर्विचार करावा असं आवाहन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलंय.
कैश बेस्ड इकोनॉमी और ये शैडो इकोनॉमी, पैरेलल इकोनॉमी जो है काले धन की, इसको समाप्त किया जाए। विदेशों में चाहे किसी ने रखा हो चाहे देश में रखा हो, एक भावना समाज में फैली है कि अब आप सुरक्षित नहीं है अगर ये काम करोगे। कुछ लोग उसको डर कहते हैं, कुछ लोग कहते हैं कि कानून अब अपना काम करने लग पड़ा है। और जीएसटी जैसा बड़ा रिफॉर्म उसको भी सरलता से करके दिखलाने देना ना, तो आज पूरे विश्व की स्थिति में ये जो स्ट्रक्चरल रिफॉर्म्स करने की क्षमता सरकार ने दिखाई है और सरलता से करने की दिखाई है।
पंतप्रधान नरेंद्र मोदी कालपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर आहेत. आज सकाळी त्यांनी विविध लोकोपयोगी योजनांचं लोकार्पण केलं. मोडासा इथल्या जलपुरवठ्याच्या विविध योजनांचं लोकार्पण त्यांच्या हस्ते झालं. या योजनांमुळे मोडासातल्या स्थानिक जनतेची पाणी समस्या निश्चितच संपेल असं ते म्हणाले. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नव्या इमारतीचं लोकार्पणही मोदी यांनी केलं. मोडासा ते रायगड दरम्यानचा रस्ता मार्ग आणि मोडासाच्या भव्य बस स्थानकाचंही उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं.
रिझर्व्ह बँकेची कार्यालये एनईएफटी, आरटीजीएस या निधी हस्तांतरणासाठी उद्या म्हणजे 1 जुलैला खुली राहणार आहेत. आर्थिक व्यवहारासाठी जुलै ते जून हे रिझर्व्ह बँकेचं वर्ष असतं आणि 30 जूनला व्यवहारासाठी बँक बंद असते, ती यंदाही बंद असेल. मात्र 1 जुलै म्हणजे उद्या व्यवहार सुरू राहतील. त्यामुळे आज मध्यरात्रीपासून जीएसटीची अंमलबजावणी होणार असल्यानं या प्रक्रियेत सहभागी व्यापाऱ्यांना व्यवहार सुरळीतपणे करता येतील. अमेरिकेनं 6 मुस्लिम देशांसाठी नव्यानं व्हिसा नियम जारी केलेत. अमेरिकेत कोणी नातेवाईक असतील तर किंवा अमेरिकेशी व्यापारी संबंध असतील तरच या 6 देशातले नागरिक अमेरिकेत येऊ शकतात, असं नव्या नियमात म्हटलं आहे. Iran, Libya, Sudan, Somalia, Syria आणि येमेन या 6 मुस्लिम बहुल देशांच्या नागरिकांवर ट्रम्प सरकारनं प्रवेशबंदी घातली होती. मात्र अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयानं त्या आदेशाची अंशतः अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिल्यानंतर नव्यानं निकष बदलण्यात आले. आता या 6 देशातल्या नागरिकांना अमेरिकेच्या व्हिसासाठी अमेरिकेतल्या व्यक्तीशी किंवा कंपनीशी संबंध असल्याचं सिद्ध करावं लागणार आहे. शेतकरी सहकार तत्वावर चालणाऱ्या विदर्भातल्या एकमेव वसंत सहकारी साखर कारखान्याला अखेरची घरघर लागली आहे. हा कारखाना कर्जाच्या विळख्यात अडकल्यामुळे त्याचा फटका शेतकरी आणि कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांना बसतो आहे.
योग्य नियोजनाचा अभाव, थकीत कर्ज यामुळे विदर्भातील एकमेव शेतकरी सहकार तत्वावर चालणारा वसंत सहकारी साखर कारखाना अखेरचा श्वास घेत असल्याचं म्हटलं जातंय. उत्पन्न कमी आणि खर्च जास्त यामुळे कारखान्याची दयनीय अवस्था झाल्याचं इथल्या कामगारांचं म्हणणं आहे.
गेल्या 24 महिन्यापासून कामगारांचा पगार नाही आहे, त्याच्यामुळं कामगार अर्धपोटी उपाशी राहून या ठिकाणी काम करत आहेत. परंतु मॅनेजमेंट अजून याचा काही विचार करायला तयार नाही.
गेली 45 ते 47 वर्ष हा कारखाना व्यवस्थित चालू होता, पण या मधल्या काळामध्ये 5 वर्षाच्या दरम्यान पासून हा कारखाना फारच दयनीय परिस्थितीमध्ये आलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा मागच्याही वर्षी बरंच नुकसान झालं आणि या 5 वर्षामध्ये सगळ्यात जास्त नुकसान या शेतकऱ्यांचं झालेलं आहे.
कारखान्याच्या हितासाठी शासनानं पुढे येऊन मदत करावी अशी मागणी कारखान्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधवराव माने यांनी केली आहे.
कारखान्यावर फक्त 35 कोटी रुपये कर्ज आहे आणि त्या 35 कोटीपैकी 14 कोटी हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पॅकेजमधलं आहे. आणि साखर कारखान्याची कॅपॅसिटी फार चांगली आहे, 2500 टन प्रतिदिनाचं गाळप करण्याची याची क्षमता आहे आणि मागील अनेक वर्षापासून ती सतत सुरू आहे, कधीही कारखाना बंद नव्हता. आता फक्त काय की ही जे कर्ज आहे या कर्जाची गव्हर्नमेंटनं थकावी घ्यावी अशी माझी गव्हर्नमेंटला विनंती आहे.
गेल्या काही महिन्यांपासून कारखान्यातील कर्मचाऱ्यांच्या वसाहतीतील वीज आणि पाणी पुरवठा बंद आहे. कारखान्याच्या दुरावस्थेमुळे शेतकऱ्यांचा ऊसही शेतातच उभा आहे. त्यामुळे या कारखान्याची झालेली दयनीय अवस्था लवकरात लवकर दूर करा आणि आम्हाला न्याय द्या, अशी मागणी कामगार आणि शेतकरी वर्गाकडून होत आहे.
राज्य शासनाचा नाशिक विभागाचा संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता पुरस्कार अहमदनगर जिल्ह्यातल्या आदर्श गाव हिवरे बाजारला जाहीर झाला असून पुरस्काराअंतर्गत हिवरे बाजारला 10 लाख रुपयांचं पारितोषिक जाहीर झालंय. नाशिक जिल्ह्याचे विभागीय आयुक्त महेश झगडे यांनी काल या पुरस्कारांची घोषणा केली. दुसऱ्या क्रमांकाचं 8 लाख रुपयांचं पारितोषिक नाशिकमधल्या दिंडोरी तालुक्यातल्या अवनखेड गावाला जाहीर झालंय, तर तिसऱ्या क्रमांकाचं 6 लाख रुपयांचं पारितोषिक धुळे जिल्ह्यातल्या साक्री तालुक्यातल्या मलांजन ग्रामपंचायतीला जाहीर झालंय. आदर्श ग्राम हिवरे बाजार गावानं देशापुढे आदर्श ठेवलाय. या गावात महिन्यात 2 वेळा ग्रामसभा घेतली जाते. गावात घरोघरी शौचालय, शौचखड्डे आहेत. इथं गांडुळापासून खतनिर्मिती केली जाते. ग्रामस्थांना मीटरद्वारे मुबलक पाणीपुरवठा होतो. गावात सतत नवनवीन उपक्रम राबवले जातात. यासाठीही गावाला विविध पुरस्कार मिळाले आहेत. लोकसहभागाच्या माध्यमातून यवतमाळ जिल्ह्यातल्या उमरखेड गावातल्या नागरिकांनी गावातल्या तलावाच्या स्वच्छतेची मोहीम हाती घेतली आणि ती यशस्वीरित्या पार पडली.
यवतमाळ जिल्ह्यातल्या उमरखेड इथला ब्रिटिशकालीन अंबोना तलाव लोकसहभागाच्या माध्यमातून गाळमुक्त झालाय. या गाळानं शेतकऱ्यांना फायदा झाला असून शेतकरी समृद्ध झाले आहेत.
लोकसहभागातून मोठ्या प्रमाणावर निधी संकलित करून तसेच महाराष्ट्र शासनाच्या महात्मा फुले जलभूमी अभियान व नगर परिषद उमरखेड यांच्या सहकार्याने निधी संकलन करून आम्ही या ठिकाणी मागच्या वर्षी 75 दिवसामध्ये साधारणतः 80 ते 85 हजार ट्रक गाळ या ठिकाणाहून काढला. त्याचप्रमाणे यावर्षी केवळ 25च दिवस आम्ही काम करू शकलो आणि या 25 दिवसात देखील आम्ही साधारणतः 40,000 ट्रक गाळ या तलावातून काढला.
उपसलेला गाळ शेतीसाठी उपयोगी असल्यानं परिसरातल्या शेतकऱ्यांनी तो आपल्या शेतीत टाकला. त्यामुळे जमिनीचा पोतही सुधारला. 1,25,000 ट्रॉली गाळ 75 दिवसात उपसला गेल्यानं या तलावात मोठ्या प्रमाणात जलसाठा जमा झाला आहे. त्यामुळे परिसरातल्या विहिरींच्या पातळीतही वाढ झाली आहे.
गेल्या वर्षी माझ्या मी शेतात गाळ टाकलेला आहे. पिकात पण भरपूर वाढ होत आहे आणि उत्पादन माझं गेल्या वर्षी फार कमी होतं. यावर्षी भरपूर पीक चांगलं आहे आणि माझ्यासोबत आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी परिसरातील गाळ टाकलेला आहे, त्यांचा पण भरपूर फायदा आहे. विहिरीला पाणी वाढलेले आहे तलावामुळे आणि बोरला पण पाणी वाढलेले आहे.
अंबोना कृती समितीच्या माध्यमातून ग्रामस्थांनी केलेले हे कार्य नक्कीच कौतुकास्पद आहे.
राज्यातल्या कारागृहांची अवस्था सुधारण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयानं आदेश देऊनही राज्य सरकारनं कोणतीही पावलं उचलली नाहीत, याबद्दल न्यायालयानं काल तीव्र नाराजी व्यक्त केली. न्यायमूर्ती अभय ओक आणि न्यायमूर्ती विभा कांकनवाडी यांच्या खंडपीठानं यावर्षी मार्च महिन्यात जन अदालत या संस्थेनं दाखल केलेल्या जनहित याचिकेवर सुनावणी करताना कारागृहातली सध्याची स्थिती सुधारण्याच्या दृष्टीनं विविध आदेश दिले होते. त्याच्या अंमलबजावणीसाठी 6 महिन्यांची मुदत दिली होती. मुंबईतल्या आर्थर रोड आणि पुण्यातल्या येरवडा तुरुंगात क्षमतेपेक्षा जास्त कैद्यांना ठेवलं जातंय. त्यामुळे मुंबई आणि पुण्यात अतिरिक्त जागा शोधण्याचे आदेश न्यायालयानं दिले होते. यासंदर्भात राज्य सरकारनं काल प्रतिज्ञापत्र सादर केलं. मुंबईच्या आर्थर रोड आणि भायखळा इथल्या महिला कैद्यांच्या तुरुंगात स्वच्छतागृह बांधण्याचं काम सुरू असल्याचं त्यात म्हटलंय. मात्र न्यायालयानं दिलेल्या 6 महिन्यांच्या मुदतीत आदेशाचं पालन होणार नाही अशी शंका न्यायमूर्ती अभय ओक यांनी व्यक्त केली. याबाबतची पुढची सुनावणी 13 जुलैला होणार आहे. मुंबईतल्या नेहरू सेंटर कला दालनात दरवर्षी मान्सूनच्या दरम्यान चातक हे चित्रकला प्रदर्शन भरवण्यात येतं. कालपासून या प्रदर्शनाला सुरुवात झाली. या प्रदर्शनात देशभरातल्या 35 ते 40 कलाकारांनी आपली चित्र सादर केली आहेत. प्रदर्शन 8 जुलैपर्यंत रसिकांसाठी खुलं आहे. प्रतिभावंत नाटककार, अभिनेते, भाषाप्रभू कवी बाळकृष्ण हरी उर्फ बाळ कोल्हटकर यांचा आज स्मृतिदिन. कोल्हटकरांनी अवघ्या 15व्या वर्षी जोहार हे पहिलं नाटक लिहिलं आणि त्यानंतर अनेक कौटुंबिक आणि भावनाप्रधान नाटकं लिहिली. त्यांची बरीच नाटकं लोकप्रिय झाली. व्यावसायिक रंगभूमीसाठी नाटकं लिहिताना देखील त्यांनी प्रत्येक नाटकात काही मूल्य जपली. दुरितांचे तिमिर जाओ, वाहतो ही दुर्वांची जुडी, लहानपण देगा देवा, देव दिना घरी धावला, देणाऱ्याचे हात हजार, उघडले स्वर्गाचे दार अशी एकंदर 30हून अधिक नाटकं त्यांनी लिहिली. यातल्या बहुतेक नाटकात त्यांनी भूमिकाही केल्या. कोल्हटकरांच्या नाटकात मध्यमवर्गीय कुटुंबातले प्रश्न हाताळले गेल्यामुळे प्रेक्षकांना ती कायम आपली वाटत. आजच्या त्यांच्या स्मृतिदिनी त्यांना भावपूर्ण आदरांजली. भारताचे पितामह, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे संस्थापक, श्रेष्ठ अर्थतज्ज्ञ तसंच भारतीय अर्थ आणि राज्यशास्त्राचे जनक दादाभाई नौरोजी यांची आज 100वी पुण्यतिथी. जहाल आणि मवाळ गटात सुवर्णमध्य साधणारे नेते अशीही त्यांची ओळख होती. मुंबईच्या एल्फिन्स्टन महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून नियुक्त होणारे ते पहिले भारतीय, ब्रिटिश संसदेचे लोकनियुक्त सदस्य असणारे आणि भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न तिथल्या संसदेत मांडणारे देखील ते पहिलेच भारतीय होते. 1883 साली ब्रिटिशांकडून त्यांना जस्टिस ऑफ पीस हा किताब देण्यात आला. 1885 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेत त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. 1886, 1893 आणि 1906 मध्ये त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं अध्यक्षपद भूषवलं.
Poverty and British Rule in India हा त्यांचा ग्रंथ विशेष गाजला. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातल्या या भीष्माचार्याला 100व्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या आयसीसी महिला क्रिकेट विश्वचषक मर्यादित षटकांच्या कालच्या दुसऱ्या सामन्यात भारतानं वेस्ट इंडिज संघावर 7 गडी राखून विजय मिळवला. विजयासाठी आवश्यक असलेल्या 184 धावा कर्णधार मिताली राज हिच्या नेतृत्वाखाली भारतीय महिला संघानं 42 षटकातच काढल्या आणि सामन्यावर विजयाची मोहर उमटवली. पहिल्या सामन्यातही भारतानं इंग्लंडवर 35 धावांनी विजय मिळवला होता. हवामान. येत्या 2 दिवसात कोकण गोव्यात बहुतांश ठिकाणी, विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऐतिहासिक वस्तू आणि सेवा कर आज मध्यरात्रीपासून देशभरात लागू होणार. संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये होणार विशेष कार्यक्रम. विरोधी पक्षांनी घातला बहिष्कार. गुजरात दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं विविध योजनांचं लोकार्पण. एनईएफटी आणि आरटीजीएस या निधी हस्तांतरणासाठी रिझर्व्ह बँक उद्या खुली राहणार. भारताचे पितामह दादाभाई नौरोजी यांच्या 100व्या पुण्यतिथीनिमित्तानं देशभर आदरांजली. आणि आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतल्या सामन्यात भारताचा वेस्ट इंडिजवर 7 गडी राखून विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.